बाभुळगाव येथील गट नंबर अठ्ठ्याहत्तर येथे महाराष्ट्र शासनाने माजी सैनिकांना जमीन दिली आहे. त्यामध्ये बाभुळगाव येथील रहिवासी के जी करंडे यांनाही जमीन मिळाली होती. त्याच गटामध्ये लक्ष्मण कृष्ण साळुंके यांनाही जमीन मिळाली आहे. पण त्या जमिनीवर लक्ष्मण रामचंद्र साळुंके यांचे बोगस वारसदार लावून के जी करंडे यांचे जमिनीमध्ये बेकायदेशीर वहिवाट करून अतिक्रमण केले आहे. या संदर्भात तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, विभागीय कार्यालय तक्रार देऊनही त्यांनी तक्रारी दखल घेतली नसल्याने शेतकऱ्यांनी पंढरपूर येथील तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण चालू केले आहे.
मौजे बाभुळगाव, तालुका पंढरपूर येथे गट नंबर अठ्ठ्याहत्तरमध्ये महाराष्ट्र शासनाने माजी सैनिकांना जमीन दिलेली आहे. त्यामध्ये के जी करंडे, माझे वडील के जी करंडे यांनाही एक हेक्टर साठ आर जमीन दिलेली आहे. त्याच गटामध्ये लक्ष्मण कृष्णा साळुंके यांनाही एक हेक्टर साठ आर जमीन दिलेली आहे. पण लक्ष्मण कृष्णा साळुंके यांचे बोगस वारसदार, लक्ष्मण रामचंद्र साळुंके यांचे बोगस वारसदार लावून त्या लोकांनी बेकायदेशीररित्या माझ्या वहिवाटीत असलेल्या जमिनीमध्ये अतिक्रमण केले आहे. त्या अतिक्रमणासंदर्भात, त्या व्य बेकायदेशीर बोगस वारसदारासंदर्भात मी तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, विभागीय आयुक्त यांना तक्रार देऊनही त्या अधिकाऱ्यांनी कोणतीही दखल घेतली नाही. म्हणून मला नाईलाजाने काल दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी अमरण उपोषण चालू करण्याची वेळ आली आहे.